इकडं मम्मीचं चालू आहे स्वयंपाक. तर आज आहे रक्षाबंधन. सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आत्यान ते येणार आहे आज घरी. डाळ भात पोळ्या बनवायच्या आम्हाला. आणि परी बघा कशी बसली इकडं. दादूला आणि मला आणि राख्या आणायला जायचं आहे आता. माझं आहे ना आता आवरलं आहे आणि मी ना मस्त आहे ना बाहेर रांगोळी काढणार आहे. तर आता मी मस्त छोटीशी रांगोळी काढते. इथं दारापुढं, तिकडं पार्लर समोर पण थोडीशी काढते, पण कस्टमर येऊन जाऊन आहे ना ती सगळी पुसून जाईन. तर आता आहे ना मी रांगोळी काढते. अजून मी ना आता चालले राख्या आणायला आणि तसंच आहे ना आम्हाला मंजूरला पण जायचं आहे पुढं. मी ना बाबाला ओवाळून येणार आहे. मग मामा घरी नाही वाटतं, तो आहे ना मग डायरेक्ट इकडंच येईन आता चासला. तर आता दादून मी चालले.
बघ याच्यात पैसे या 150 आले, तुला 100 रुपये देतो माझं. 150 रुपये.
टाकायचं होतं ओवाळायला.
थांबा ना,
हा, बरं.
वारं येतं या खिडकीतून,
लावून दे खाली.
अंधार हो.
खाली ठेव. अगं, ती खिडकी नीट लाव. हं? गंगाचं नाही, तू बस.
मी इकडे आता आले होते मामाच्या घरी. तर आहे ना सगळ्यात आधी बाबाला ओवाळलं आणि मामा पण घरीच होता, त्याला जायचं होतं बाहेर, पण आहे ना तो दुपारी जाणार होता. तर मी मामाला आणि बाबाला ओवाळून घेतलं. तोपर्यंत आहे ना मम्मीने घरचं आवरलं काम आणि कस्टमर पण चालूच होते. मी घरी गेले तर व्हॅक्सिन ते चालू होतं. तर मग मी ओवाळून घेतलं आणि संध्याकाळी मम्मी येणार होती मग परत इकडे मंजूरला, जवळच आहे, 2 किलोमीटर आहे फक्त मंजूर गाव. जरा पेढा लय गोड आहे, एक देऊ का अर्धा देऊ?
घेतो हं. हं? सगळंच दे ना मला, काय सगळं चालत. बरं.
धरा.
पैसे बाबांमध्ये काढून ठेवले का?
हम्म. करून आणले का? सुट्टे करून आणले.
त्याच्यामुळं मला आवडत नाही, धुवून टाकते कधी बी बस.
पेढा काय धर.
त्याला ओवळी ती लक्ष्मीला.
तिला ओवाळले ग.
बस ना.
जिथे तो का पोरगा आहे का पोरगी ती?
धर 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 का.
ए, ती घाल.
चल.
फेक ना असा. इकडे ना आता अक्का पोहे बनवते. पोहे भिजून ठेवले होते वाटतं आधी.
हा, संतू देणार आहे ना. तुमच्या करते का त्या दोघांपुरतं?
थोडेच.
मामाला आणि तुला.
तुझा स्वयंपाक झाला का? काय भाजी केली ग?
दांडे.
ॲडसाठी पार्सल आलंय आमचं. दादा ओपन करतोय आता. हेअर ऑइल आणि शॅम्पू आहे. छोट्या बॉटल वाटतं, लय छोटं पार्सल आहे ना ते. मामा पाय कसे वेगवेगळ्या प्रकारचे आवाज काढितो. किती पॅकिंग आहे त्याच्यावरती, सगळं आहे का आपलं नाव आणि ते? पाय त्याला ताटली जात आहे ना.
तुला दिली का? एवढी हा, घे. अजून एक हाय आहे हाय.
नाही नाही, कुठे आहे?
बाब ते तिथे बाबाला बी दे ग.
नाही ना. हा, ठीक आहे. चमचे का?
चमचे टाकलं.
हळद कमी झाली का ग?
टाकली ना.
टाक.
लय किती टाकली, शिरूक लागत मग.
छोटा लावर खाली मोठा.
आधीच सांगून देऊ राहिला कसला गंध.
दिसत आहे ना, घरी गेलं पुसून टाकला, दोन टाक. मग भाऊ लोळायचं राहून जाईल ना बाई. पैसा कुठे गेला?
हे बघा.
मला तर दिले नाही आता पाकिटमध्ये.
हा, ते 1 रुपयाने काय करू?
आता कुठे गेला काय खिशे हो का वर काय?
ते पैसे आज जास्त भेटणार.
मला वाटलं घेऊन आला काय अकराचे पैसे.
नको बाई, मला काय नाही लागत.
उलटी झाली.
तशीच ठेव.
असे का दिसत नाही बाई काय.
दाती अरे आपोआप उलटी पडत ते.
हा, ठेव.
भारी आणले ग.
गणपती बाप्पा आहे त्याच्यावर.
5 रुपयाला का?
एक.
नाही रे, 100 पैसे दे.
किती?
एक डझन.
किती त्या 12 आहे वाटतं.
मग.
काही ह्याच्या बाकडं बसतो का दादू का खाली टाकू काही सतरंजी आणून?
हा, इथंच बाकडे आहे ना सगळं त्याच्यात, ताटामध्ये आहे ना सगळं.
हम्म?
कोणत्या बाजूला तोंड करायचं?
इकडे तोंड कर, नाही तर
इकडं कर ना.
इकडं कर भाऊ आता.
इकडे कर.
हा, तिकडून इकडून.
इकडे कर खालती पूर्वेला.
नाही ना.
इकडं मामा, तिकडं मामान कर.
हा, कर पूर्वेला केलं चालेल.
इकडून इकडे का?
ही वात फुलवात कर ना त्या.
फुलवाते ना. हा, पण ती राहीना ना, फुलवाते ती राहीना ना, तिरपीच राहते.
मम्मी, मी तर पैसे नाही घेतले.
हो बाई, जाऊ दे, नाही घेऊ दे. पाहिलं का आत्या बाय, पाहिलं का आत्या साडी, नव्या साडीला आज नवी साडी घातली
साडीला हात पण
मग काहीच करेल नाही ना.
आत्याने. पाय नव्या साडीचा टावेल केला.
ते ताटाला डिझाईन केलेली ना त्याच्यामुळं. थांबा, उलटा झाला.
साडी घेतली
मग बस घेऊ.
एकच लागेल का आत्याला?
आत्याला जी लागली ती घेतील.
सेम आहे.
साडीचं काही काम नाही भाऊ.
छोटाच लावा.
हम्म.
त्याला लगेच असं हे होतं, तिथं असं
छोटाच लावा.
बाई,
ओढत, असं
कडक.
तेव्हा तरी लावूनच देत नव्हता.
ओढत.
ओवाळायचं म्हणलं का पळायचा, ओवाळायचं म्हणलं का पळायचा, बळच भाऊ धरून आणायचा आणि पाटावर बसवायचा.
त्याला फुलाचा वास आवडत नाही, मेहंदीचा नाही, कशाचाच नाही.
त्याच्या पप्पावर.
हा, काहीच नाही आवडत.
दादू पण शांत झाला.
अगं बाई.
अंकल काकी पाहतील ना. सकाळीच काकीच फोन आला होता.
हा का?
म्हटलं आत्या ते येणार आहे.
अंकल तिकडे ना सापूताराला.
हा, आज तिकडे गेल.
हा, ते गेले ना तिकडं. म्हणजे ओळ दिली मी पण.
आधी साडी घ्या मग.
हा.
आधी गिफ्ट घे.
हा, आधी गिफ्ट घ्यायचं. तिला
त्याचा हात.
मम्मीचे ना दीदीची उंची नाही.
म्हणतो ओवळ, तिला म्हणतो ओवळ.
आम्ही दोघी नाही पुरते उंच. पाट काढला की इथून मामाला ओवाळावं लागेल.
हा, मी ते म्हणतो लागन तर कपड्याचे काम देतो आता आधी पट्ट्यात. अयो, हा, पाय उपास धरून कुठं वाजलं.
आता तुटलं ना. शनिवार कायमचे आहे माझे.
हा का?
हा.
मला वाटलं.
श्रावणात नाही, सोमवार नाही धरली मी श्रावणात.
आपल्या पेड्याचा बॉक्स वरच गेला होता राहून दादूचा.
तू बघ ये दादा, आता थोडाफार मिक्स करतच असते मी.
मैदा मिक्स करत असते.
मग डायरेक्ट मांडी घालून बसेल ते तिचं काम.
बाई, आमच्या पिरीना सुद्धा आज अशी मांडी घालून घालून भारी भाऊ मस्त या गंधाचा टिपका असा देणं, मग ते लावून अशा मस्त हातात राख्या बांधून.
हा, आज ती ना ओवळे ना भाऊ.
पोरी हुशारच राहत्या.
हा.
नाही काय ओळ ना तू बाई आता. काही नाही, दोघी एकच आहे. काही नाही, तो काय मी काय. आता तू लहान होतो का एक मग.
हम्म.
चला येऊ का दादू?
मम्मी, मम्मी, तू तिकडून ये बाहेर त्या दरवाजाने.
हा हा हा. भारी हो, गोड आहे.
आत्या आधी या साखरपुड्याच्या तुमच्या केसांना मला कलर करून द्यायचा आहे.
कोणता कलर? लाल कलर करते का पिवळा कलर?
नाही नाही, काळाच करते, काळाच करते.
हा.
पार्लरमध्ये लय गर्दी झाली आता, लय गर्दी झाली.
हा?
मी इकडं करत होते कस्टमर, मम्मीने काही कस्टमर केले आणि मी पण केले, कारण पार्लरमध्ये गर्दी होती. मम्मी आता मशीनला ओवळती. मी ते राखांचं पॅकेट आणेल बघ,
मला त्याच राख्या आवडत आहे दीदी, लई छान आहे.
मला बांधायची ही एक. आत्यान ते आल्या थोड्या वेळा, लगेच गर्दी झाली पार्लर.
हा ना, इतक्या वेळ कोण नव्हतं म्हणलं.
किती कस्टमर बापरे, पूर्ण पार्लर गच्च भरेल होतं. आता गेले कस्टमर, आता मशीनला ओवळायचं.
ही पहिली मशीन आहे माझी, हिच्यापासून, या मशीनपासून मी केली पहिले सुरुवात.
म्हणून पहिले सुरुवात तिच्यापासून का शीतलची.
2000 मध्ये घेतली होती नवी मशीन.
तिकडं हायड्रालन त्याला.
2000 मध्ये घेतली होती आणि त्याच्या आधी जुन्या मशीनवर शिवित होते खूप दिवस. मग 2000
एक एक काढून ठेव ना, आता सगळ्यांना बांधायचे आहे ना.
त्या ताटात भरपूर झाले आता.
मला दे एक.
थांब ना आता, थांब ना, थांब थांब थांब.
पुरण का तो दिवा बाजूला कर ना का त्या पुढच्या साईडने चटका बस.
स्वस्तिक काढू का गं?
नको काढू, फक्त असे हळदी कुंकू लावले. सगळ्या मशीन ओवळ आता. आमची परी कशी झोपली, तिला पण गंध लावला, काळूला पण गंध लावलाय.
नको ग, झोपू दे का बाई.
परीला बाहेर दिसते बाई. आत्या ब्लाऊज ठेवून गेल्या इथं शिवायला दोन.
दोन आहे का?
एक आपण दिल त्या साडीमधला आणि एक आत्याने आणला होता. आत्या म्हणे ब्लाऊज इथंच आहे माझा मापाचा, चॉकलेटी वाटतं.
कसं आहे ग?
आत्याचा ब्लाऊज पाठीमाग ठेवले काय आपण?
नाही बाई, मला तर आठवतच नाही आता.
देवा हे कर आहे पण आत्याचा ब्लाऊज इथंच म्हणे. या राख्या लय छान दिसत्या.
मला खूप आवडते राख्या दे.
ये इथं बांध खाली, इथं याला बांध ना, हे काय ऑलरेडी आहे ना
मागच्या वर्षीच्या राख्या पाय, त्याच्या मागच्या वर्ष सगळ्या एका खाली एकाच आहे.
त्याच्या मागच्या वर्षीचे. <laughs>
त्याच्या खाली किती पाहिलं का दीदी तू या साईडने?
अजून आहे का?
त्या साईडने.
लय गरम होतंय आज बाहेर, लय पावसाचं लय वातावरण झालेलं आहे बाहेर.
हा ना, पाऊस यायला पाहिजे गड्या. ही लक्ष्मी ती आपली, या लक्ष्मीपासून तर सगळं आपली सुरुवात झालेली.
ते यालाच बांध वरती. बांध.
भारी ना आयडिया, भारी दिसते पण तिथं नाही.
पदर पाय बर का दिव्यापासून सगळे शेवट.
ती शेवटच आली ना आता. आत्ता घेतली ना ती. त्याच्यात काही नाही अगं त्याला दिदी, त्याला चिटकत सुद्धा नाही हळदी कुंकू.
वरतूनच टाक फक्त. हिच्यावर काढायचं आणि स्वास्तिक का नको?
काय नाही काही ते याच्या वेळेस पूजेच्या वेळेस आता.
काढू का मी? वात विजू राहिली. या इथं बांध, इथं ते खाली वरती, इकडं वरती बांध मग.
ती इथं जाती, इथं मती केलेलं आहे राख्या. या बाई इथं जागाच नाही, याच्यात काहीच नाही, याला काहीच नाही.
हा बांध बांध. काळूच्या गळ्यात बांधायचे का?
नको नको ना, असे उद्योग नाही करायचे. हां, कुठं गुतलं काही झालं म्हणजे.
उठत नाही अगं, त्याच्या वरतूनच असं टाका.
ते विजन म्हणून हळूहळू केलं ना बाई.
त्या मास्कला हात पाहिजे होते, मग राखी बांधली असती. मास्कला हात नाही. कुठं बांधती? आपल्याला तो रॉड हे करायचा आहे बरं का मम्मी.
बशीत होते मी बसा.
नाही बसत आहे ना. एक रॉडच निघला याचा, कस काय काय माहिती ग. कशाला वॅक्सिटरला?
मग हे बघ मागच्या वर्षीची एवढं घास येतो आपण त्याला, किती स्वच्छता करतो तरी निघतच नाही. मागच्या तर काढून बळस काढून टाकलं, ते खराब झालेलं.
आता बेळ सोडली खायला. काय म्हणतोय काय माहिती का?
मम्मीच्या फोनचा डाटा बंद केला का?
नाही, तिखट नाही ना?
मग व्हिडिओ कॉल केला.
लय डेंजर.
तिखट आहे. आणि इकडं पुढं.
या बाई हा लाल चिवडा आहे.
मम्मीचा फोन इकडे आण तिथे.
आता आहे ना 4:30 वाजले. मम्मी ना आता चहा ठेवते, तर कस्टमर येणार आहे थोड्या वेळाने. फोन करून येते आमचे काही काही कस्टमर, तर आहे ना फोन आला थोड्या वेळाने येणार आहे. तर तोपर्यंत ना आम्ही चहा घेतो, फ्रेश होतो. तर आहे ना मला का बरं काय माहीत लय झोप येते. आज लवकर उठलेले, म्हणजे 2-3 दिवसापासून आहे ना आम्ही लवकर उठतोय, त्याच्यामुळं.
कस्टमर बिना फोनचे आपले आपले 90% कस्टमर फोन करूनच येते, त्यांना माहिती सापडते नाही आम्हाला.
आत्यान ते आले ते एवढे कस्टमर आले.
तेव्हा गर्दी होऊन गेली. 5 एक मिनटं, 10 आहे, 5-10 मिनटंच बोललो असेल, लगेच गर्दी झाली.
साय परत साचू राहिली आता.
साहेब.
आज दूध नाही आणावा, लय दूध आहे.
हा ना, आज नाही.
हे आत्याला म्हणलं सेगडे घेऊन जा.
आता नाही नेली.
नेली नाही.
काय उगा मग नाही, काही नाही एवढं फरक पडत.
दूध ठेवून नाही तापवायला तिच्यावर.
हे ठेवू तिच्यावर.
घेतली तर मग काहीतरी उपयोग.
ओ बिल बिल कसं दणकूनचं येईल आता? किती आले यावेळेस बिल आपल्याला बाई?
ती जाळी डायरेक्ट खाली वाकली. तिकडे ते याच्यावर दाब ना. किती वर आहे आता? 2000 राहू दे.
बघ मग कशी लाल होती.
लगेच होती लाल ती. आणि आज रक्षाबंधन होतं ना, तरी कंटिन्यू कस्टमर चालूच होते. उलट आहे ना रक्षाबंधनच्या दिवशी ना खूप जास्त गर्दी राहते पार्लरमध्ये, एवढी गर्दी होती. आम्ही ना आता चाललोय मामाच्या घरी मंजूरला. तर मम्मी राहिली होती ओवाळायची मामाला.
याची कॉलर वल्ली.
दुसरा घेन मग शर्ट.
हेच घालते जाऊन येत नाही झाले बदली.
हा पळेल पाचशा.
माझ्या तर ड्रेसच नाही घेतला मी ना, डायरेक्ट इथं आलो सकाळी आंघोळ करणार आहे. आता बाहेर अंधार पडला, आमचे कस्टमर पण झाले आता. मग आता आम्ही मस्त निवांत चाललोय, मम्मी ओवाळीन मग मामाला गेल्यावरती बाबाला. मग जेवण बिवण करू, आज तिथंच थांबू, मग सकाळी
कोणती घेतली मी?
नाईट घेतली.
येऊ आम्ही. काय
पॅन्ट कोणती घेतली म्हणलं? नाईट पॅन्ट घेतली.
कुठे कुठे
नाही मागं ठेवली काय?
ब्रश टाक बर का, ब्रश टाकले का ग?
कुठे कुठे पॅन्ट घेतली?
घेतली घेतली काळी पॅन्ट घेतली होती ना मम्मी.
नाही नाही.
इकडे येत्या कीर्तनाला.
हां ये धर ना, आई धर ना, ये राख्या धर ना.
वडगाव बख्तरपूर
अजून ती ती निरंजनी कधी भिजली माहिती का आता?
वडगाव बख्तरपूर पेढे पेढे घेतले का?
पेड्याचा बॉक्स फ्रीजमध्ये घे बरं.
एक हा दादू, ती निरंजनी आता भिजली.
बरं झालं दादाने लक्षात दिलं.
सकाळी या साडी काय आणलं तो म्हणे साडी.
तू सकाळी मग लवकर आवरून ठेवला काय झालं?
अगं मला हे टोचत होतं बाई येऊन पाहतो मी तरी म्हणलं असं काय होऊ राहिलं आता कुठं काय होतं.
बर.
काय चालू आहे का पुढं?
या सीझन मध्ये पेरू कस काय ग?
अगं शनिवार आहे मारुतीच्या मंदिरात.
या सीझन मध्ये पेरू कस काय?
अगं पेरूच नाही आता, बागच नाही राहील. ते व्यवसाय कसं खेळतं
लय भारी झालं, लय भारी झालं, ठेवलं नाही मला.
संतू आलं ते दोघं तिकडे, आम्ही तिकडं जेवलो. मामा काय जेवला नाही, पोहे खाल्लं तुझ्या बरोबर तसं चमचा मागत गेला. आणि मग बाबाला होतं जसं जेवण झालं दोन.
पोळपाटावर
बरं काय म्हणते काय नको त्याला नानकटी करतो ना.
काय दाद्या नानकटे?
तू थांब.
हा धर देतो ना मी तिला, थांब ना.
नाही नाही,
मांजरी नको दाखवायला बरं का,
मला घ्यायची पण मला एवढीच खाऊन पाहिजे.
अरे बाबा टेस्ट करा आधी सगळ्यांनी मग घ्या.
लय गोड आहे.
काय थांब ना, धर.
ती बर्फी वाटते.
हिला दे.
बर्फी नाही,
मुंबईचा हा क्रमांक.
आम्हाला आहे ना आता जेवण करायचंय. मामा आहे ना इकडं कलाकंद घेऊन आलाय.
माल नाही येत,
अजून काय काय आणलं?
माल नाही येत.
कॅन्डल कडाची खोलून आहे ना, नवी टाकून घ्यायची करायची.
फिल्टरची ना बदलावं लागन ते आता, बदलावं लागेल.
हा, काळी झाली असेल. हे बाई, एक नंबरची बाई कशी काळी होती बा.
हा.
अशी झाली असं.
नाही ना, अजून पांढरी ती.
बदलावं लागत.
बदलून टाक आणि दुसरी टाका ती वर वाळा टाक.
हा.
आणि परत जोडायची का ती?
हा, ती ती खराब झाली का परत ती टाकून घ्यायची दुसरी.
लय व्यवस्थित जोडायला लागलं बरं का भाऊ दोन.
एक एक दीड महिन्याने बदलावं लागत ती.
तूच ये एका दिवशी आला.
हे बाय बाय.
टावेल त्याचा माझ्या भाऊचा पुस दादा, काही नाही.
दे काढून मग.
दे दे.
आईच्या पदराला.
चटणी चटणी.
दे काढून इकडे. आंघोळ झाले का?
तुला तर बाई मी सकाळी माझ्या साडीला पुसले. म्हणलं बाई टावेल झाला माझ्या साडी आता.
तेलाचे तेलाचे ताट राहिले वर का आणायचे. मसाले भात केलाय अक्कनी,
भाऊ मामा किती थांबला, टणकन उडाला.
दोडक्याची भाजी.
पण तो मामाच लग्नात हा
संत मामाच्या लग्नात तिच्या साडीला वरती पदराला पिन लावून दिली.
तिनं काढून फेकली होती.
तिने तोडून टाकली ती पिन पदरवर हे करता करता.
इथं इथं ठेवायला आपण.
हा वाटलं काही नाही.
अजून काय राहिलं?
प्लेट आण.
ताट दोन आहे, ते बारके आहे, ते मोठे आहे, अजून एक आणावं लागेल.
बाद झालं. मी फॅनच्या
काही नाही.
दीदी, तुला हे लागत होतं
हा हा मी फॅनच्या हवेत नाही बसणार. अक्का, तू तिकडून बस ना ग त्या साईडनी.
तिकडे कर बाबा कर. तू इथं ये, इथं हवा नाही.
टाक, तू त्या साईडनी बस ना.
थांबा, बाबाला अजून जायचं इकडे, थांबा.
माझी माणसं
हे बाई, ताटल्या इकडे राहू दे, लागलं कोणाला.
हे आपलं
डोकं दुखतं.
कोणाला घ्यायचं अजून?
हा, थोडासाच घे, मला आधी
पेढे मी
शेवगी
खाऊन पाहू दे.
आज दोन तीन पेढे खाल्ले त्याच्यामुळे ती चटणी दे मला.
नंतर होय, पडलं. हा, मला घेऊन काढून द्या.
हे बाय, हे काढून घ्या कोणाला. अक्का तुला घे.
मला पोळी पोळी दे मला.
जाय तुला घे, एक ग्लास दे ना तिकडे, एक पास कर. ए अक्काला तांबे दे. हा,
ते चाली का?
दाबून टाक.
इकडं मामाला ना गिफ्ट भेटले, प्लंबिंगचे कामाचे गिफ्ट.
हा.
त्यांचा पण सेमिनार राहतो ना रे तुमचा?
हे काय सेमिनार होता त्यांचा, हे काय शर्ट होतो
<laughs> यांचा बी सेमिनार राहतो, जसा पार्लरचा राहतो तसा.
अंजू काय?
अंजू अंजू
अंजू.
मामाला तर एकदा काय भेटलं होतं, पाण्याची बाटली.
अंजू अंजू.
ते आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो.
गॅसच्या शेगड्या, कुकर, हो, परत मिक्सर.
हा ना.
मिक्सर ते आका वाकिट नाही ते.
माल नाही देत, गॅसच्या शेगड्या दे म्हणलं, दिल्या नाही.
ते ड्रोनच्या डब्यावानीच पाकिट त्याचं.
नको बाई, काय आपले तर बाबा मला नको ग बाई, लई झालं भांडे आपले तर अजिबात नको मला काहीच.
ए मम्मी, घ्यायचा का डबा? तो तरी कुठं नेईन.
ते डबे झाकून लय पॅक आहे.
ए मग घेऊन आपल्याला असं कुठं जायचं राहतं.
मेकअपला ना ऑर्डरला.
हा दे रे मामा, हा डबा दे आम्हाला.
मला लागलं.
ही डबे राहू दे तो इथं, ती पिशवी द्या आम्हाला.
नाही नाही.
काय आला?
रक्षाबंधनचं गिफ्ट आहे.
हा, रक्षाबंधनचं गिफ्ट.
पिशी दे दगड पिशी ग.
हे झाकणं काय किती कडक आहे.
पिशी ए नको मोडेल.
जाऊ दे, तुला बी फुकटच येईल, जाऊ दे, देऊन टाक रक्षाबंधनचं गिफ्ट. तिघांचे तीन डबे बरोबर झाले.
ठेव, दे आता आम्हाला. उद्या घे, उद्या त्याच्या तो मम्मी ओवळीन ना तुला तेव्हा त्या हातात.
ती कळणार लागलं खसकन नाही वाटलं हा?
साडी लय आवडली बाई आत्याला. साडी लय आवडली त्यांना, ताईंला साडी घेतली ना ती लय आवडली.
कॅन्सर आहे.
येस लय कडक याचं.
लय भारी साडी घेतली.
ते किती भारी मेकअपला असे पाऊच लागतात ते मेकअपला.
पाय ना शहाणे.
शर्ट नाही, शर्ट नाही तुला अंगातला बाई.
येईल मला तो.
दोन दाद्या बसतील त्याच्यात.
येईल मला.
तो भेटला ना काल.
तो कोणत्या हॉटेलला असतो? काय नाही त्या हॉटेलचं?
डबासले भारी आपल्याला कुठं न्यायला.
अंजू.
काय नाही त्या हॉटेलचं?
नाही बाई अक्का,
कोणत्या
कृष्णा.
उपाशी मरायचे काम होते. इथून पुढे भाकर आपला आपला
कोणत्या कृष्ण?
नव्हतं.
डबा संग ठेवायचा बाई.
मग
डबा सांगत
आम्हाला लय वेळेस आदळ
कोण?
मावळत होतं का?
मी घरी दुकानात
मग लग्नात जेवण राहतं, सगळं राहतं ना ग मग.
आता आहे ना 9:30 वाजले आणि आम्ही चाललोय घरी. आम्हाला फोन आला उद्या मेकअपची ऑर्डर, म्हणजे आधीच सांगितलेलं होतं त्यांनी 6:30लाच येणार आहे, पण नाही ना आमच्या लक्षातच नाही.
आता आम्ही चाललो.
पण त्यांनी ना आत्ता कॉल केला, मी 6:30ला येते सकाळी.
लक्षातच नाही आता काय
बापरे, आता आमचे चांगले हाल झाले असते सकाळी. आता आहे ना मामा आम्हाला नेऊन घालतोय. आम्ही ना आता आलोय फायनली घरी. मामा घेऊन आला बाई रात्रीचा. आम्हाला ॲडव्हान्स नव्हता दिलेला म्हणून आहे ना हे झालं नाही, तर आहे ना ॲडव्हान्स असताना तर बरोबर आहे ना तारीख लक्षात राहते. आपल्याला कस्टमरच्या नादातच लक्षात नाही राहील, त्यांनी सांगितलं होतं कालच. त्याच्यामुळं 2-3 सायडर मेकअप तर एवढं लवकर येणार. सकाळी फोन आला असत लय डेंजर हाल झाले असते. 6:30लाच येणार आहे ते.
त्याच्यामुळं कस्टमरनी पण ॲडव्हान्स द्यायला पाहिजे, म्हणजे आपल्या पण लक्षात राहतं.
मग आपण सांगितलं तरी ते देते नाही. आपली किती धावपळ झाली बरं.
खेड्यात असंच राहतं.
गेलो मस्त म्हणलं थांबावं आता, पण असं अचानक.